संपूर्ण भारतातील चारशे चाळीस जिल्ह्यांतील भूजलामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त आढळून आलं आहे असं केंद्रीय भूजल मंडळाने दोन हजार चोवीस मध्ये प्रसारित केलेल्या एका अहवालामध्ये म्हटलं आहे आणि यात बुलढाणा जिल्ह्याचा समावेश येतो आणि याचाच परिणाम आता बुलढाण्यात दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील नागरिकांचे केस अचानक गळण्यास सुरुवात झाल्यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण झाली होती. हे नक्की का घडतंय हे कोणाच्याच लक्षात येत नसल्यामुळे एखादा नवीन व्हायरस आला की काय अशी शंका निर्माण झाली होती. पण आता या लोकांचे टक्कल पडण्यामागचे खरे कारण समोर आले आहे. येथील पाण्यात नायट्रेट सारखा अत्यंत विषारी घटक मोठ्या प्रमाणात आढळला असून पाण्याची T D S level मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे केस गळण्याचे प्रमाण अचानक वाढल्याचा दावा केला जात आहे. गत काही दिवसांपासून शेगाव तालुक्यातील बोंडगाव व खातखेड येथील लोकांचे डोक्याचे व दाढीचे केस अचानक गळू लागले होते. पुरुषच नव्हे तर महिलांमध्येही ही समस्या दिसून येत होती. त्यामुळे गावात जवळपास सर्वच जण टकले होत चालले आहेत असे म्हटले जात होते. टक्कल पडणाऱ्या गावांतील नागरिकांच्या डोक्याला प्रथम खाज येते, त्यानंतर हळूहळू केस गळण्यास सुरुवात होते, त्यानंतर अवघ्या तीन दिवसातच संपूर्ण डोक्याला टक्कल पडते. या सगळ्यामुळे सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रुग्णांनी हा त्रास कमी झाल्याचंही सांगितलं आहे. गावातल्या नागरिकांमध्ये कोरोनासारख्या एखाद्या विषाणूमुळे हा आजार पसरल्याच्या किंवा विशिष्ट कंपनीचा शॅम्पू वापरल्यामुळे टक्कल पडत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र घाबरून न जाण्याचं आवाहन केलं आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो करायला विसरू नका.